टेम्पोच्या धडकेत दुचाकीस्वार ठार. नवापूर तालुक्यातील वडखुट गावाजवळ भरधाव वेगात येणाऱ्या टेम्पोने दुचाकीला धडक दिल्याने दुचाकीस्वार जागीच ठार झाल्याची घटना घडली आहे. नवापूर तालुक्यातील विसरवाडी ते वडखुट रस्त्यावर नवापूरहून चिंचपाडा येथील पेट्रोल पंपवर काम करणारा दावीस तुळशीराम गावित, राहणार सोनखडका, तालुका नवापूर, हा त्याची दुचाकी क्रमांक MH 39 P 5949 घेऊन येत असताना समोरून रस्त्याच्या परिस्थितीकडे दुर्लक्ष करून भरधाव वेगाने येणारा महिंद्रा पिकअप टेम्पो क्रमांक MH 46 E 5978 याने दुचाकीला जोरदार धडक दिली. दुचाकीस्वार दावीस गावित हा जागीच ठार झाला. अपघात करून टेम्पो चालकाने पळ काढला. विसरवाडी पोलिसांना घटनेची माहिती मिळताच सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे, पोलीस उपनिरीक्षक किरण पाटील, पोलीस कॉन्स्टेबल लिनेश पाडवी, चालक राजू कोकणी घटनास्थळी दाखल झाले. अपघात करून फरार झालेला टेम्पोचा क्रमांक मिळाल्याने त्याचा पाठलाग करून चिंचपाडा गावाजवळ टेम्पो चालकाला ताब्यात घेण्यात आले. आपल्या परिवर्तन 24 न्यूजसाठी रसिक गावित, नवापूर तालुका प्रतिनिधी.